गुहागर विधानसभा मतदारसंघात सध्या एक वादळ उठलंय आणि त्याच्या केंद्रस्थानी आहेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार bhaskar jadhav आणि ब्राह्मण समाज यांच्यात निर्माण झालेला तीव्र वाद. हेदवतड येथील एका जाहीर सभेत जाधव यांनी केलेल्या खोतकी या शब्दाच्या वापरामुळे ब्राह्मण समाज हा आक्रमक झाला असून याला प्रत्युत्तर म्हणून भास्कर जाधवांनीही तितक्याच तीव्र भाषेत उत्तर दिलंय. या वादात केवळ शब्दांचाच नाही तर राजकीय रणनीतींचा सुद्धा सामना पाहायला मिळतोय. ब्राह्मण समाजाविरोधातील आरोप, बहुजन समाजाचं एकत्रीकरण आणि निवडणुकींपूर्वीचे मतपेटीचं राजकारण हे सगळं काही एकाच रंगमंचावर सुरू असल्याचं दिसतंय. त्यामुळे हा वाद केवळ व्यक्तिगत वक्तव्यांपुरता मर्यादित राहिलेला नसून तो संपूर्ण कोकणात जातीय आणि राजकीय ध्रुवीकरणाचं नवं संकेत देतोय. पण महत्वाचं म्हणजे जातीयवादात न पडणाऱ्या पक्षाचे bhaskar jadhav यांच्यात ब्राह्मण समाजाचा एवढा राग का आहे, सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. खरं तर राजकारण म्हणजे शह काटशहाचं एक नाटक आहे आणि त्यातले नेते नेहमीच परिस्थितीनुसार आपला चेहरा, भूमिका आणि बोलण्याची पद्धत बदलत असतात. असंच सध्या कोकणातल्या गुहागर तालुक्यात पाहायला मिळतंय. bhaskar jadhav आणि ब्राह्मण समाजामधला वाद, हा वाद केवळ एका शब्दावरून सुरू झालेला असला तरी त्याच्या मुळाशी गेलं तर यामागे खोल राजकारण, सामाजिक समीकरणं आणि मतपेटीचं गणित लपलंय. गुहागर तालुक्यात हेदवतड नावाच्या एका गावात भास्कर जाधवांनी एक कार्यकर्ता मेळाव्यात भाषण दिलं आणि त्यातून हा सगळा वाद उफाळून आला. त्यांनी भाषणात जुन्या माजी आमदारांवर, विशेष करून विनय नातू आणि रामदास कदम यांच्यावर टीका करताना खोतकी या शब्दाचा वापर केला. कोकणात खोतकी शब्द म्हणजे विशेष अर्थाने वापरला जातो. गावातल्या त्या ब्राह्मण प्रमुख व्यक्तीचा उल्लेख यासाठी केला जातो जो गाव चालवण्याचे सल्ले देतो, काही वेळा हस्तक्षेप सुद्धा करतो. पण जेव्हा bhaskar jadhav यांनी या शब्दाचा वापर केला तेव्हा ब्राह्मण समाजाला वाटलं की यांच्यावरच हल्ला झालाय. त्यानंतर ब्राह्मण सहाय्यक संघाने आक्रमक भूमिका घेतली आणि सार्वजनिकरित्या जाधव यांच्यावर टीका केली. यालाच प्रत्युत्तर देताना जाधवांनी सुद्धा तितक्याच तीव्रतेने उत्तर दिलं आणि म्हणाले की मी कोणत्याही समाजाचं नाव घेतलं नाहीये, माझा रोख फक्त गुहागरमधील विशिष्ट गटावर होता. म्हणजे इथे आपण समजून घेतलं पाहिजे की bhaskar jadhav काय म्हणाले हे जितकं महत्वाचं आहे त्याहीपेक्षा लोकांनी काय ऐकलं, त्यांना काय समजलं आणि त्यातून राजकारण कसं शिजवलं गेलं हे जास्त महत्वाचं आहे. राजकारणात भाषेचा खेळ आणि भावनांचं भांडवल हे महत्वाचं झालंय आणि हे नेमकं जाणूनच bhaskar jadhav यांनी आपल्या भाषणातून एक वेगळी दिशा दिली. पण इथे एक गोष्ट स्पष्ट आहे की हा सगळा वाद अचानकपणे पेटलेला नाहीये. यामागे दीर्घकाळ चालत आलेली राजकीय वैमनस्यता आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं राजकारण सुद्धा आहे. bhaskar jadhav गेली अनेक वर्ष गुहागरमध्ये बहुजन समाजाच्या पाठिंब्यावर आमदार म्हणून उभे राहिले. या मतदारसंघात बहुजन समाज, विशेष करून कुणबी, मराठा, ओबीसी समाज मोठ्या प्रमाणावर विखुरलेला आहे आणि हीच त्यांची राजकीय ताकद राहिली आहे. मात्र दुसरीकडे शहरी भागात, विशेष करून गुहागरच्या आसपासच्या गावांमध्ये ब्राह्मण समाजाचं एक जुनं वर्चस्व आहे, जे पूर्वीपासून विनय नातू आणि नेत्यांच्या सोबत राहिलेले आहे. मागच्या निवडणुकीत महायुतीने राजेश बेंडल नावाच्या कुणबी उमेदवाराला उभं करून bhaskar jadhav यांचं बहुजन कार्ड कमकुवत करण्याचा प्रयत्न केलेला. विनय नातूंनी गावोगावी ब्राह्मण समाजाच्या माध्यमातून फिल्डिंग लावली होती. जाधव मात्र थोडक्याच मतांनी निवडून आले. त्यामुळे यावेळी जाधवांना माहिती आहे की ही निवडणूक फारच अटीतटीची होणार आहे. म्हणूनच जिथे कुठे बहुजन समाजात एकत्रितता घडवता येईल तिथे त्यांनी थेट त्या दिशेने प्रयत्न सुरू केलेत आणि यातूनच ब्राह्मण विरुद्ध बहुजन असा एक प्रकारचा संघर्षाचं चित्र तयार करण्यात आलंय. bhaskar jadhav हे खूप चाणाक्ष राजकारणी आहेत असं कायम बोललं जातं. ते आपल्या भाषणातून मुद्दाम अशी टीका करतात जी विरोधकांच्या गळ्यात अडकते. खोतकी, लेखणीचा दहशतवाद अशा शब्दप्रयोगांमधून त्यांनी हा हल्ला आणि ब्राह्मण समाजालाही थोडंसं कोपऱ्यात ढकललं. याचा फायदा काय, तर बहुजन समाजात जे विविध जातींमध्ये विभागलेले आहेत त्या सगळ्यांना एकत्र आणून हे बघा आपल्यावर बाहेरून वर्चस्व निर्माण केलं जातंय असं दाखवायचं. यालाच म्हणतात समाजात दोन टोकं निर्माण करून एक बाजू पूर्ण आपल्या पाठीशी उभी करायची. याच साखळीमध्ये अजून एक घटना लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे जाधवांनी त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर साने गुरुजींचा एक व्हिडिओ पोस्ट केला होता, ज्यात साने गुरुजी पेशव्यांवर टीका करतायत. मराठा आरमार पेशव्यांनी बुडवलं, इंग्रजांशी संगनमत केलं अशा स्वरूपाचं. आता साने गुरुजींचं नाव घेऊन हे सांगण्यामागे काय हेतू असू शकतो? थेट नाव न घेता पेशव्यांमधून ब्राह्मण समाजावर एक प्रकारे ऐतिहासिक आरोप लावणं आणि त्यातून आजच्या परिस्थितीला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी देणं, हा सगळा भावनांचा खेळ आहे आणि यातूनच मतांची दिशा ठरते. आता प्रश्न येतो, हे सगळं bhaskar jadhav का करत असतील? त्यांना नेमकं काय साध्य करायचं असेल? तर त्याचं उत्तर फार सोपं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बहुजन समाजाची एकजूट टिकवणं आणि ब्राह्मण समाजाला एका कोपऱ्यात ठेवून त्यांच्या मतांची विभागणी करणं, यामुळे विरोधकांचं गणित बिघडवता येईल आणि हीच त्यांची राजकीय रणनीती आहे. पण हे करताना समाजात द्वेष, तेढ आणि वादांचं बीज रोवलं जात आहे. ब्राह्मण समाजालाही त्याचा त्रास होतोय आणि त्यांना वाटतंय की ते मुद्दाम लक्ष्य केले जात आहेत. दुसरीकडे बहुजन समाजाच्या भावना भडकवल्या जात आहेत की आपल्यावर अन्याय झाला, आपल्यावर वर्चस्व गाजवलं जात आहे आणि आता आपल्याला एकत्र येऊन लढायचंय. ही सगळी पार्श्वभूमी पाहत असताना भास्कर जाधवांचं ब्राह्मण समाजाविरोधात काही वैयक्तिक वैर आहे असं वाटत नाही, पण त्यांनी राजकीय स्वार्थासाठी अशा भावना पेरल्या आहेत का हे मात्र नक्की आहे. कारण सध्या जे काही सुरू आहे ते निव्वळ मतांचं गणित आहे. कुणाला एकत्र आणायचं, कुणाला तोडायचं आणि कोणाला लक्ष्य करायचं हेच खरं राजकारण आहे. आणि गुहागरमध्ये त्याचं एक जिवंत उदाहरण सध्या आपण सगळेच पाहतोय. काळ पुढे जाईल तसे हे वाद वाढतील की मावळतील हे पाहावं लागेल, पण इतकं मात्र निश्चित आहे की या संपूर्ण घडामोडींचा हेतू मतपेटीतला फायदा मिळवण्याचाच आहे आणि त्याचसाठी जात, समाज, इतिहास आणि भावनांचा खेळ सुरूच राहणार आहे हे पण तितकंच खरं आहे. या सगळ्या घडामोडींवरून तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.